विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात निहाय मतदान सायंकाळी 5 वाजेपर्यंत 49.76% झाले. भिवंडी ग्रामीणमध्ये 61.93%, शहापूरमध्ये 59.12%, भिवंडी पश्चिममध्ये 46.1%, भिवंडी पूर्वमध्ये 45.60%, कल्याण पश्चिममध्ये 41%, मुरबाडमध्ये 51.16%, अंबरनाथमध्ये 43.78%, उल्हासनगरमध्ये 43.4%, कल्याण पूर्वमध्ये 52.53%, डोंबिवलीमध्ये 51.68%, कल्याण ग्रामीणमध्ये 51.64%, मीरा भाईंदरमध्ये 48.36%, ओवळा माजिवडामध्ये 46.39%, कोपरी पाचपाखाडीमध्ये 55.77%, ठाण्यात 52.41%, कळवा मुंब्रामध्ये 47.82%, ऐरोलीमध्ये 50.88%, बेलापूरमध्ये 51.41% मतदान झाले. Bureau report, Janadesh.